मातोश्रींची त्रिशताब्दी वर्ष साजरी करण्याची ध्येय समितीच्या वतीने घेऊन संपूर्ण वर्षभर तीनशे मातोश्रींच्या मूर्ती वाटप करण्याचे ध्येय समितीनं घेतलंय. येत्या एक सप्टेंबर रोजी त्र्यंबकेश्वर येथे मातोश्रींची पुण्यतिथी मागील वर्षी साजरी केली आणि यावर्षी साजरी करण्याच्या नियोजनासाठी त्र्यंबकला गेलो असता गोरठाण या गावातील तरुण मंडळी व ग्रामपंचायत आवारातील व्यक्तींनी मातोश्रींचा पुतळा मागणी केली होती. त्यानिमित्त आज ग्रामपंचायतला जाऊन मातोश्रींचा पुतळा या ठिकाणी देण्यात आला. या ठिकाणी गावातील ग्रामपंचायत सरपंच, सदस्य तसेच तरुण गावकरी मंडळी उपस्थित होती. या ठिकाणी आदिवासी भागामध्ये मातोश्रींची जयंती पुण्यतिथी जोरदार साजरी होण्यासाठी ही मूर्ती देण्यात आली आणि एक सप्टेंबरची नियोजनासाठी नियोजन बैठक पार पाडण्यात आली. याप्रसंगी समितीचे समाधान भाऊ बागल यांनी मातोश्रींच्या कार्यकर्तृत्वावर तसेच त्र्यंबकमधील कार्याबद्दल माहिती दिली आणि नियोजनाचं स्वरूप हे टाळ मृदुंगाच्या गजरामध्ये दिंडी सोहळा निघणार आहे. कुशावर्त या ठिकाणी जाऊन मातोश्रींची आरती, गोदा आरती तसेच महाअभिषेक होणार आहे. या सोहळ्यासाठी होळकर घराण्यांचे वंशज, पालकमंत्री, खासदार, आमदार आणि तसेच पुरोहित महासंघ, साधू संत इत्यादी प्रमुख मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या ठिकाणी समिती सदस्य वैभव रोकडे, अण्णासाहेब सापनार, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य मंडळी, तरुण गावकरी वर्ग उपस्थित होते. रोखठोक पोलीस टाइम्स न्यूजसाठी योगेश घोलप, मुख्य संपादक, नाशिक.
साऱ्या मावळा हो, प्रेमळ काया जिची रयतेवर माया, प्रेमळ काया जिची रयतेवर माया, पुण्यश्लोक माता अहिल्या हो, पुण्यश्लोक माता अहिल्या हो. Ahilyabai Holkar, the queen of Malwa kingdom. Rani Ahilyabai Holkar undertook the administrative of Holkar dynasty. She defended Indore against invasion and personally led arms into the battlefield with her brother-in-law Tukojirao Holkar served as her military commander. She is widely known for her courage, resourcefulness, help, uh, helplessness, and most important, self-reliance. Yes, self-reliance with total administrative skills. Grief-stricken, it is said that Ahilyabai wanted to sacrifice herself by committing Sati Prohibition Act, but he was that Malharrao Holkar who stopped instead of that and trained her in military matters and administrative skills. Ahilyabai Holkar built hundreds of temples and dharmashalas throughout the India. Her most notable contribution was the contribution of repair and renovation of famous Kashi Vishwanath Temple. She is widely known for her courage, resourcefulness, and administrative skills. Today in our India, there were some major issues regarding women. Some cases like rape cases, uh, uh, sexual, assa- uh, sexual har- harassment, and some major issue regarding women are reported. Why is this happen? Our India got independence, but some evil minds are still, still not aware about that. We want to make them aware about that. And most important, we want to make our women self-dependent, strong, and most important, give them training to how to save themselves.
And make them like Ahilyabai Holkar. Keep in this mind, we want to become the inspiration for our nation, like Ahilyabai Holkar. नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, नारी जातीत जन्म घेतला अहिल्या होणार ग, भारताच्या लेकी आम्ही अहिल्या होणार ग, भारताच्या लेकी आम्ही अहिल्या होणार.
उभी राहा दोन मिनिट.